नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त संभाजी सेनेच्या वतीने भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शंभू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन मराठा आरक्षण समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाषदादा जावळे, त्याचबरोबर अजय गव्हाणे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, गणेश गाडगे, शिवसेनेचे प्रवीण देशमुख, माजी शिवसेना जिल्हा प्रमुख राजू कापसे, विशाल बुधवंत, प्राध्यापक के पी कनके, उद्योजक अरुण मराठे, डॉक्टर विक्रम पाटील, जगदीश शिंदे, प्राध्यापक गजानन काकडे, संभाजी सेना प्रदेशाध्यक्ष रामेश्वर शिंदे, जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. या मिरवणुकीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा भव्य असा पुतळा सुशोभित करून ठेवण्यात आला होता. आठ फूट उंचीचा हा पुतळा सर्व परभणीकरांना आकर्षित करत होता. घोड्यावर बसलेल्या ध्वजधारी महिला, दांडपट्टा खेळणारे मुले आणि मर्दानी खेळ यामुळे मिरवणुकीची शोभा आणखीनच वाढली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात आलं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी आयोजित छत्रपती शिवफुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीकडून छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी श्रीधर देशमुख, त्याचबरोबर सुहास पंडित, वैजनाथ देवकते, अमोल जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही परभणीमधील बहुभाषिक सर्व शाखीय ब्राह्मण समाजातील दोन हजार पंचवीस मध्ये अकरावी बारावी परीक्षेत पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या गुणवंतांचा ब्राह्मण महासंघाच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. तरी सर्व ब्राह्मण समाज विद्यार्थ्यांनी आपली गुणपत्रिका आणि आधार कार्ड, पासपोर्ट साईज फोटो, एक झेरॉक्स कॉपी ब्राह्मण महासंघाच्या पदाधिकाऱ्यांकडे व्हॉट्सअपद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून बावीस मे पर्यंत जमा करावी असं आवाहन ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष मंदार कुलकर्णी यांनी केलं आहे.
परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाकडून पत्रकारांच्या गुणवंत पाल्यांचा गुणगौरव करण्यात येणार आहे. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्ह्यातील पत्रकारांच्या पाल्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. इयत्ता दहावी आणि बारावी तसेच अन्य परीक्षांमध्ये ज्या पाल्यांनी नेत्रदीपक यश मिळवलं आहे अशा पाल्यांचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात येणार आहे. पाल्यांनी आपल्या मार्क मेमोसह परभणी जिल्हा पत्रकार संघाशी संपर्क साधावा असं आवाहन पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके यांनी केलं आहे. परभणी शहर महापालिका अंतर्गत तीन अधिकाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नतीच्या आदेशाचं वितरण करण्यात आलं. यामध्ये रमेश तुकाराम कोल्हे, मार्केट कर निरीक्षक यांची सहाय्यक कर निरीक्षक श्रेणी तीन प्रशासकीय सेवा, भगवान यादव सहाय्यक लेखापाल यांची लेखाधिकारी श्रेणी दोन लेखा सेवा आणि करण गायकवाड मुख्य स्वच्छता निरीक्षक यांची मुख्य स्वच्छता अधिकारी श्रेणी एक सार्वजनिक आरोग्य सेवा या पदावर पदोन्नती करण्यात आली आहे. पदोन्नत झालेल्या कर्मचाऱ्यांना आयुक्त धैर्यशील जाधव यांनी पुढील सेवा कामकाजासाठी शुभेच्छा दिल्या. सदर आदेशाचे वितरण उपायुक्त बबन तडवी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आस्थापना विभागाचे प्रमुख शिवाजी सरनाईक, कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष नासेर खान, सहाय्यक लेखा परीक्षक मंजूर हसन, प्रिया जोशी, किरण गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. करण गायकवाड यांच्या या पदोन्नतीबद्दल त्यांचा सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीनं त्याचबरोबर संघर्ष दिव्यांग संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी स्वच्छता निरीक्षक राजीव झोडपे, स्वच्छता निरीक्षक घुगे इंगळे यांच्यासह सत्यम दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, संघर्ष दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष राहुल शिवभगत, रामराज कांगळे, संतोष जोंधळे, सुरेश पाचपुंदे, अहमद खान, संतोष रगड, रमेश खंडागळे, भगवान जल्लारे, एजाज खान, शिवाजी कुंभार आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्रवाणी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.